रविवारची सकाळ होती. संपूर्ण घरात शांतता आणि सुगंध होता.
आई स्वयंपाकघरात पोहे बनवत होती
आणि बाबा टेबलाजवळ बसून कामाच्या फाईल्स पाहत होते.
मुलं मिनल आणि रोहन अंगणात खेळत होते.
थोड्या वेळाने मीनल धावत आली आणि म्हणाली,
बाबा, आज ना तुम्ही गोष्ट सांगणार होतात, आठवतं?
बाबा म्हणाले, बाळा, आधी थोडं काम संपवू दे. मीनलचा चेहरा उतरला. ती हळूच मागे सरकली.
आईने हे पाहिलं आणि हसत म्हणाले,
तुमचं काम संपेल, पण ह्यांचं बालपण पुन्हा येणार नाही. बाबा काही क्षण विचारात पडले. त्यांनी फाईल बाजूला ठेवली, लॅपटॉप बंद केला आणि मुलांच्या जवळ येऊन बसले.
चला, सुरू करूया आजची खास गोष्ट, त्यांनी हसत सांगितलं.
ते म्हणाले, एका छोट्या गावात एक मुलगा राहत होता, जो रोज आपल्या वडिलांकडून गोष्टी ऐकायचा.
एका लहान मुलाने एक जादूचं झाड लावलं.
मीनल आणि रोहन डोळे मोठे करून ऐकत होते. आई स्वयंपाकघरातून डोकावत होती. तिच्या चेहऱ्यावर हसू होतं. गोष्ट संपली आणि सगळे टाळ्या वाजवू लागली. बाबांनी मुलांना मिठी मारली आणि म्हणाले, मीच आज काही शिकलो. खरं सोनं फाईल्समध्ये नाही, ते तुमच्या हास्यात आहे.
त्या दिवशी दुपारी त्यांनी सगळं काम बाजूला ठेवलं आणि संपूर्ण कुटुंब एकत्र बसून जेवलं, खेळलं आणि त्या दिवसाची आठवण सगळ्यांच्या मनात कायमची कोरली गेली.
तर या गोष्टीतून बोध काय घ्यायचा? वेळ हा सगळ्यात मौल्यवान असतो. काम नंतरही करता येतं, पण आपल्या मुलांसोबत घालवलेले क्षणच खरं धन असतं.